श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth M P T या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आत्तापर्यंतचे सर्वात मोठे युद्ध महाभारत हे तर सर्वांना माहीतच आहे. या महाभारत युद्धाबद्दल तुम्हाला कधी हा प्रश्न पडला आहे का की लाखो सैनिकांचे जेवण कोण आणि कसे बनवत असेल? म्हणजेच महाभारत युद्धामध्ये लाखो सैनिकांचे जेवण कोण आणि कसे बनवत असेल याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. महाभारत युद्धामध्ये कौरवांच्या बाजूने अकरा अक्षौहिणी सेना आणि पांडवांच्या बाजूने सात अक्षौहिणी सेनेने भाग घेतला होता. म्हणजे या युद्धामध्ये सगळे महारथी आणि सेना मिळून पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांनी भाग घेतला होता. पण इथे आता हा प्रश्न पडतो की एवढ्या विशाल सेनेसाठी युद्धादरम्यान जेवण कोण बनवत असेल आणि या सगळ्यांचे नियोजन कसे होत असेल? आणि सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की प्रत्येक दिवशी हजारो लोक मारले जात होते, मग संध्याकाळी जेवण कोणत्या हिशोबाने बनत असेल? महाभारत युद्धामध्ये जवळजवळ सगळ्याच राज्यांनी भाग घेतला होता. त्यावेळचे सगळे राजा एकतर कौरवांच्या किंवा पांडवांच्या बाजूने उभे होते. आपल्याला सगळ्यांनाच हे माहीत आहे की बलराम आणि रुक्मी हे दोनच व्यक्ती असे होते ज्यांनी या युद्धामध्ये भाग घेतला नव्हता. पण अजूनही एक असे राज्य होते जे युद्धक्षेत्रामध्ये असूनसुद्धा युद्धापासून विरक्त होते आणि ते होते दक्षिणेतील उडुपीचे राज्य. महाभारतामध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार उडुपीचे राजा त्यांच्या सेनेसहित कुरुक्षेत्रावर पोहोचले तेव्हा कौरव आणि पांडव दोघेही यांच्या पक्षामध्ये त्यांना घेण्यासाठी प्रयत्न करू लागले. पण उडुपीचे राजा खूप दूरदर्शी होते. त्यांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे माधव, दोघेही युद्ध करण्यासाठी तयार आहेत, पण कोणी या गोष्टीचा विचार केला आहे का की एवढ्या विशाल सेनेला जेवण कसे देणार? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, महाराज, तुम्ही एकदम बरोबर विचार केला आहे. तुमच्या या बोलण्यामुळे मला असे वाटते की तुमच्याजवळ यासाठी काहीतरी योजना आहे. जर असं असेल तर कृपया मला सांगा. त्यानंतर उडुपी नरेश म्हणाले, हे वासुदेव, सत्य तर हे आहे की भावामध्ये होणारे हे युद्ध मला योग्य वाटत नाही. त्यामुळे माझी या युद्धामध्ये भाग घेण्याची इच्छा नाही. पण हे युद्ध आता टळूही शकत नाही. पण माझी ही इच्छा आहे की माझ्या पूर्ण सेनेसहित इथे उपस्थित असलेल्या सगळ्या सेनेच्या जेवणाची सोय करावी. यावर भगवान श्रीकृष्ण हसून म्हणाले, महाराज, तुमचे विचार अतिउत्तम आहेत. या युद्धामध्ये जवळजवळ पन्नास लाखपेक्षा पन्नास लाखापेक्षा जास्त योद्धा भाग घेतील आणि जर तुमच्यासारखा कुशल राजा त्यांच्या जेवणाची सोय पाहिल तर आम्ही सगळे निश्चिंत राहू. तसेही मला माहीत आहे की सागरा एवढ्या विशाल सेनेच्या जेवणाची व्यवस्था करणे तुम्ही आणि भीमसेनशिवाय कोणालाही शक्य नाही. पण भीमसेन या युद्धापासून विरक्त होऊ शकत नाही.
त्यामुळे माझी तुम्हाला प्रार्थना आहे की तुम्ही दोन्हीकडील सेनेच्या जेवणाची व्यवस्था पाहावी. अशा प्रकारे उडुपीच्या महाराजांनी दोन्ही सेनेच्या जेवणाचा भार सांभाळला. पहिल्या दिवशी त्यांनी तेथे उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांचे जेवण बनवले. ते इतके कुशल होते की त्यांनी बनवलेल्या अन्नाचा एकही कण वाया जात नव्हता. जसा वेळ पुढे सरकत गेला, योद्ध्यांची संख्या सुद्धा कमी होत गेली. दोन्हीकडील योद्धा हे पाहून आश्चर्यचकित होत असत की प्रत्येक दिवशी उडुपी नरेश तेवढ्याच लोकांचे जेवण बनवत असे जेवढे तिथे उपस्थित असतात. कोणालाही हे समजत नव्हते की शेवटी त्यांना हे कसे माहीत होत असे की आज किती योद्धा मृत्यू पावणार आहेत, म्हणजे त्या प्रमाणात जेवणाची व्यवस्था करता यावी. खरं तर एवढ्या विशाल सेनेच्या जेवणाची तयारी करणे हेच आश्चर्यचकित होते. आणि अशा प्रकारे अन्नाचा एकही कण वाया जाणार नाही हे कोणत्याही चमत्काराशिवाय कमी नव्हते. शेवटी अठराव्या दिवशी युद्ध संपले आणि पांडव जिंकले. आपल्या राज्याभिषेकाच्या दिवशी युधिष्ठिरला राहवले नाही आणि त्यांनी उडुपी नरेशला विचारलेच, हे महाराज, सगळ्या देशांचे राजा आमची प्रशंसा करत आहेत की कशाप्रकारे आमच्याकडे कमी सेना असून सुद्धा आम्ही समोरच्या सेनेला हरवले, ज्यांचे नेतृत्व भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य आणि कर्णासारखे महारथी करत होते. पण मला असे वाटते की आमच्या सगळ्यांपेक्षाही कौतुकाचे पात्र तुम्ही आहेत, ज्यांनी न फक्त एवढ्या विशाल सेनेसाठी जेवण बनवले आणि ते सुद्धा अन्नाचा एकही कण वाया न घालवता. मला तुमच्या या कुशलतेचे रहस्य ऐकायचे आहे. यावर उडुपी नरेशने हसून म्हटले, तुम्ही जो या युद्धामध्ये विजय मिळवला आहे याचं श्रेय कोणाला देताल? यावर युधिष्ठिरने म्हटले, श्रीकृष्ण यांच्याशिवाय हे श्रेय दुसऱ्या कोणालाही जाऊ शकत नाही. जर श्रीकृष्ण नसते तर कौरव सेनेला हरवणे शक्य नव्हते. त्यावर उडुपी नरेश म्हणाले, हे महाराज, तुम्ही ज्याला माझा चमत्कार म्हणत आहेत ती सुद्धा श्रीकृष्णांचीच लीला आहे. हे ऐकल्यानंतर तिथे उपस्थित असलेले सगळे लोक आश्चर्यचकित झाले. तेव्हा उडुपी नरेशने या रहस्यावरील पडदा उघडला आणि म्हणाले, हे महाराज, भगवान श्रीकृष्ण रोज रात्री शेंगदाणे खात असत. मी प्रत्येक दिवशी त्यांच्या शिबिरामध्ये मोजून शेंगा ठेवत असे आणि मी त्यांचं खाऊन झाल्यानंतर मोजत असे की त्यांनी किती शेंगा खाल्ल्या. भगवान श्रीकृष्ण जेवढ्या शेंगा खात असत त्यांच्या हजारो पटीने सैनिक दुसऱ्या दिवशी युद्धामध्ये मारले जात होते. म्हणजे श्रीकृष्ण जर पन्नास शेंगा खात असले तर मला समजत असे की दुसऱ्या दिवशी पन्नास हजार योद्धा युद्धामध्ये मारले जातील. ते पाहूनच मी दुसऱ्या दिवशी जेवण कमी बनवत असे. हेच कारण आहे की ज्यामुळे जेवण कधीही वाया गेले नाही. भगवान श्रीकृष्णांचा हा चमत्कार ऐकून सगळे त्यांच्यासमोर नतमस्तक झाले.
ही कथा महाभारतातील सगळ्यात दुर्मिळ कथांपैकी एक आहे. कर्नाटकातील उडुपी मठामध्ये ही कथा नेहमी ऐकवली जाते. असं मानलं जातं की या मठाची स्थापना उडुपी सम्राट यांनीच केली होती, ज्याला नंतर श्री माधव आचार्य यांनी पुढे नेले. तर मला आशा आहे की तुम्हाला ही सुद्धा छोटीशी कथा नक्की आवडली असेल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.